आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगाव तालुक्यातील मंदिरांची साफसफाई करणाऱ्या 50 गोरगरिबांना बंडूकाका बच्छाव यांच्यातर्फे मोफत दोन धामची यात्रा. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहर व तालुक्यातील मंदिरांची निस्वार्थपणे साफसफाई करून सेवा करणाऱ्या अशा 50 गोरगरिबांना मालेगावातील बंडूकाका बच्छाव यांनी त्यांच्या 12 बलुतेदार मित्रमंडळामार्फत मोफत दोन धामच्या यात्रेला पाठवले. ही यात्रा 21 दिवसांची आहे. या 50 गोरगरीब नागरिकांना लाखो रुपयांचा खर्च असणारी ही दोन धामची यात्रा मोफत होत असल्यामुळे त्यांनी बंडूकाकांच्या रूपात आम्ही देव पाहिला असे उद्गार काढत कृतज्ञता व्यक्त केली. त्यांच्यासोबतच मुस्लिम धर्मातील देखील गरीब लोकांना बंडूकाका बच्छाव हे मोफत उमराची यात्रा घडवणार असल्यामुळे मालेगावी सर्वधर्मीय एकता ही त्यांच्यामुळेच अबाधित राहिली असे देखील कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थितांनी सांगितले.
बंदिया रे बंदिया, बंदिया रे बंदिया, राह पे चल बंदिया, बंदिया रे बंदिया.
एवढी मोठी यात्रेला घेऊन चालले हे स्वप्नात पण विचार नव्हता. मी फक्त पंढरपूरच पाहिलं, पण दादांमुळे आता किती गावं पाहायला मिळतील. हा ना दादा, काका, बंडू काका किती देव आहेत बा. ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला आईने आणलं, आमचा चौथा चक्कर आहे म्हटलं, त्या दिवसापासून विठोबा महाराज भेटले, ते विठ्ठलच देवापुढे डोळ्यापुढे दिसतात रात्रंदिवस. मी त्यांचा आराधना करते. देवा, माझं आयुष्य दादाला देऊन द्या.
माझंच पुण्य तुम्हाला लागू द्या, तुमचं आयुष्य घेऊन काय करू माऊली मी.
सच में अगर हमको समाज सेवक अगर देखना है तो वो काका के रूप में यहाँ पे बैठे हुए हैं हमारे काका साहब.
जितने कीर्तनकार हैं, हमारी मौसी ने बड़ी प्यारी बात कही, मेरी माँ की याद आ गई आज मुझे। मेरी मम्मी का 6 महीना पहले देहांत हुआ। तो ये समाज सेवा करना अलग बात है, लेकिन लोगों के दिल में बैठकर समाज सेवा करना ये अलग बात है और ये काका साहब कर रहे हैं हमारे लिए, बहुत बड़ी बात है। काका साहब, मैं आपको मुबारकबाद पेश करता हूँ हमारे मालेगांव शहर की तरफ से और हमारे यहाँ पर आए हुए जितने भी लोग हैं कि मालेगांव शहर को पूरे ज़िले के अंदर आप लोग बखूबी जानते हैं कि हमारे शहर को लोगों ने बदनाम करके रखा है कि यार यहाँ पे एकता नहीं दिखाई देती, एकता नहीं दिखाई देती। लेकिन जितनी एकता मालेगांव शहर के अंदर है, ये हर समाज का आदमी जानता है कि जितनी एकता मालेगांव शहर में जिंदी है वो सिर्फ काका जैसे लोगों की वजह से जिंदी है। और काका जैसे लोगों ने समाज सेवा को, समाज एकता को उन्होंने बना कर रखा है। हम दुआ करते हैं अल्लाह की बारगाह में कि काका जैसा आदमी मालेगांव शहर में हर शहर में रहे, ताकि हमारे अपने शहर में, हमारे अपने जिले में, हमारे अपने देश में एकता बनी रहे, हिंदू मुस्लिम एकता बनी रहे।
केली, कोणी मंदिराची सेवा केली आहे असं म्हटलं नाही, जीवाकडे पाहिलं नाही. करंटी साफ करा, फुलं साफ करा, पिंड साफ करा, मंदिर साफ करा, कोणाचं एक पैसा घेणं देणं नाही. आता या भगिनी समोर बसलेले आहेत TV सेंटरवाले, काकड्यापासून तर शेवटी रात्री आरतीपर्यंत एक रुपया घ्यायचं नाही, आपण सेवा करायची मंदिराची, म्हणून आज ते विठ्ठल मंदिर आहे. अशा अनेक माझ्या माता भगिनी काम करणारे आहेत आणि असे लोक निवडले म्हणून सर्वात जास्त काका मला हा आनंद आहे की हे जे चालले आहेत ना, हे काहीतरी कर्तृत्वदार आहेत, कर्तव्य करणारे आहेत, काहीतरी जगाकरता केलं आहे, समाजाकरता केलं आहे आणि भगवंताकरता केले. कोणी चोपदार असेल, 7 दिवस विना घेऊन उभं राहायचंय, चोपदार की सोपी नाही उभं राहून पा कीर्तनाला. कोणी कीर्तनकार असेल, अनेक अनेक विषयावर त्याचा अभ्यास करावा लागतो. आणि अशा सर्व मायबाप ह्या गाडीमध्ये अगदी वेगळी आगळी वेगळी शक्ती असणार. आणि म्हणून तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही सर्व सुज्ञ आहात. माझ्या माता भगिनींना सांगते, एकमेकाला सहाय्य करा. कोणी आजारी पडलं, कोणी काय झालं, कोणालाही काकांचं नाव असं झेंड्यावर गेलं पाहिजे की कशी गाडी वापस आहे, हे महत्वाचं आहे आता. आणि म्हणून काका असं वाटतं, मला सुद्धा त्या दिवसापासून वाटतं काकांसारखा भाऊ असावा, काकांसारखा बाप असावा, काकांसारखा शिष्य असावा, काकांसारखा मुलगा असावा. हो, अशी बुद्धी सर्वांना देऊ भगवान परमात्मा, हीच भगवत चरणी प्रार्थना करून हे माझे 2 शब्द संपवते. एक छोटासा सत्कार काकांनी स्वीकारायचा आहे.
लोकांनी दादानी मला बघितलं तर मग तशी मी काय मी 4 वाजता 5 10:30ला मी उठते. केव्हा मी उठायचे तर दादाची गाडी यायची, मला बघायचे, तर मी झाडू मारत राहायचे. हा, मला काय एवढं येत नव्हतं मला, पण ते मी माझ्या कृपाने मी करायचे. मला काकाने मला साथ दिली, माझ्या भावानी, म्हणून मी त्यांच्या कृपाने आले.
तुम्हाला वाटलं होतं का तुम्ही
दोन धाम किंवा चार धाम जातात.
हा, मला असं वाटलं नाही का बा मी चार धाम करण बा मी असं का बा मी सांगितलं मी लोकायला का मी माझी जेजुरी बी हीच, पंढरपूर बी हीच. मला काय आईबापाने सुद्धा नेलं नाही, पण मी तिथं सेवा केली करू राहिले तर अजून मी करते.
मग दोन धामची यात्रा पूर्ण होते, तुम्हाला काय वाटतं?
हां.
तुमची दोन धामची यात्रा जर होते, तुम्ही जाता, तुम्हाला काय वाटतं?
हा, आता मला एकदम खुशी वाटली. माझ्या भावाने मला लय पाचच्या भावाने नाही केलं, पण माझ्या भावाने मला केलं.
काय ना तुमचं?
गिरजाबाई छगन राकुसरे.
भावना एकच की ते निर्बळा निर्धना जो पाठवी काशी यात्रा प्रयाग काठमांडू तीर्थक्षेत्रा जगन्नाथपुरी त्याला घरी बसून लाभे अर्ध पुण्य तया सकळा, असं काहीतरी म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी. तीच एक भावना आहे. आणि ह्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या यात्रेला जाताना मी काशी विश्वनाथांना प्रार्थना करेल की यांची यात्रा सुखकारक होऊ द्या. आणि जो मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जो दुष्काळ पडला, यंदाही आमच्या मालेगाव तालुक्याच्या ह्या सगळ्या भक्तगणांची प्रार्थना स्वीकार करत आमच्या मालेगाव तालुक्यातल्या, महाराष्ट्रातल्या आणि देशातला हा दुष्काळ हटवा आणि सुखाचा काळ भरभरून पावसाळा येऊ द्या. शेतकरी राजा सुख साळ माय पिकू दे आणि शेतकरी आणि सगळ्यांना राज्य सुखनं येऊ दे, सुखना दिवस येऊ दे, अशीच प्रार्थना मी या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, या यात्रेकरींच्या माध्यमातून काशी विश्वनाथांना करतो आणि दुष्काळ हटावा आणि चांगला पावसाळा व्हावा अशी प्रार्थना, शुभकामना परमपिता परमात्माला करतो.
आगळी वेगळी संकल्पनेतनं तुम्ही काही लोकांना तीर्थयात्रेला पाठवत, काय भावना आहे याच्यावर?
बारा बलुतेदारच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून मंदिराच्या बाहेर जे सेवेकरी असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करतात आणि त्यांना मानधन फक्त 1,500-2,000 रुपये असतं आणि त्यांच्या मनामध्ये तीर्थांना जाण्याची, चारीधामांना जाण्याची मोठी इच्छा असते, पण आर्थिक आपल्या कुवतीमुळे, आर्थिक परिस्थितीमुळे ते जाऊ शकत नाही. म्हणून अशा मायबापांना आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन मंदिराच्या बाहेर जे सेवा करतात, झाडझूड करतात, सफाई करतात त्यांना एकत्र घेत दोन धामच्या यात्रेला पाठवत आहोत. जगन्नाथपुरी, नेपाळ, पशुपतीनाथ, काठमांडू, अयोध्या, काशी विश्वनाथ, मनोकामना देवी अशा जवळपास 23 मोठ्या तीर्थक्षेत्रांना ही 21 दिवसाची यात्रा आम्ही मोफत 12 बलुतेदार आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही पाठवत आहोत.